नमस्कार. shabdyamanache मध्ये मी डॉक्टर मानसी देशपांडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita दोनशे आठ. कोकणातला माणूस जसा कष्टाळू तसा उत्सवप्रिय सुद्धा, आणि नुकताच पार पडला तो दत्त जयंतीचा उत्सव. आमच्या इथे श्री दत्त देवस्थान कोंडगाव इथे हा उत्सव होता दोन तीन दिवस नाही बरं का, अगदी छान पंधरा दिवसाचा. पहिला आठवडाभर समर्थ भक्त आदरणीय श्री मकरंदबुवा सुमंत रामदासी यांच्या अमोघ वाणीतून ऐकायला मिळाली ती भागवत कथा, आणि नंतरचे आठ दिवस परंपरेने चालत आलेला दत्त जयंती उत्सव. या सगळ्या उत्सवाचं आयोजन, नियोजन, संयोजन हे अतिशय उत्तम. आता हे सगळं मी आज का सांगतेय, कारण या संस्थांचे पुजारी आणि आपले सबस्क्रायबर मिलिंद रेवणे यांनी इच्छा व्यक्त केली होती की या उत्सवाबद्दल, दत्तगुरूंबद्दल काहीतरी ऐकवावं, म्हणून आजची kavita आहे. आता आजची जी kavita आहे ही कीर्तनातल्या कटाव या प्रकाराच्या थोडीशी जवळ जाणारी. ऐकूया. गौरवर्ण तनुयती कृपाघनु मंद स्मित अंकित शुभान अनुभव लोकी तोची अणुरेणू एकच ठाई विधी हर विष्णू नयन जयांचे स्वतः शशी भानू तया सम नाही कोणी अन्य जगतिया केवळ हे चैतन्य. त्रिशिर कमळे जटा विभूषित गंध कस्तुरी भाळ सुशोभित सिंहकटी पीतांबर मंडित दिव्य देह भस्मोत्तम चर्चित वामभुज श्री यज्ञोपवित जगत हे जया पुढती शून्य जगतिया केवळ हे चैतन्य. त्रिशूल कमंडलु धरी अधक्कर मध्य हस्तकी गदा पद्मधर ऊर्ध्व हस्तकी शंख चक्रधर कंठी रुद्राक्ष शतअष्टोत्तर काष्ठ खडावा पायी सुंदर चरणी त्या लागुनी व्हावे धन्य जगतिया केवळ हे चैतन्य. सारी निव्वळ त्यांची करणी चिंतन त्यांचे अखंड स्मरणी एकमात्र भवसागर तरणी अखंड सेवा सद्गुरुचरणी ताई निरंतर त्यांचे शरणी हरो हे अज्ञानरूपी दैन्य जगतिया केवळ हे चैतन्य. धनी मज दत्तात्रय परब्रह्म जगतिया केवळ हे चैतन्य. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान kavita ऐकण्यासाठी shabdyamanache चॅनल ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.